हां, सर्वप्रथम तुझं नाव काय? तुझं संपूर्ण नाव सांगायचं. हां, तुझं नाव काय? तुझं? आराध्या कोळपे. बरं, ठीक आहे. तर आता मी तुम्हाला वर्ग, घन तसेच पाढे, संख्या, ठीक आहे, तर हे सर्व विचारणार आहे. तरी सर्वांची तयारी चांगली आहे का?
हो.
ठीक आहे. एकचा वर्ग किती आहे?
एक.
एक जणांना सांगायचं. दोनचा?
चार.
तीनचा मोठ्यानं सांगायचं, मोठ्यानं, घाबरायचं नाही. चारचा?
16.
पाचचा?
25.
सहा?
36.
सात?
49.
आठ?
64.
नऊ?
81.
10?
100.
11?
121.
12?
144.
13?
169.
14?
196.
15?
225.
16?
256.
17?
289.
18?
324.
19?
361.
20?
400.
21?
441.
22?
484.
23?
500, 529.
24?
576.
25?
625.
26?
676.
27?
729.
28?
700.
बरोबर आहे. 700 राईट.
84.
29?
324.
29.
361.
अरे, 29 म्हणलं मी. हां, तू सांग काकडे. 29.
841.
30.
900.
Very good. आता घन सांगायचे. काय सांगायचे? घन. हां, ठीक आहे. एकचा किती आहे आराध्या?
एक.
दोनचा?
आठ.
तीन?
27.
चार?
64.
पाच?
125.
सहा?
100, 216.
सात?
343.
आठ?
चार चार 500, 512.
नऊ आराध्या.
नऊ.
घन.
729.
10?
1000.
11?
1331.
12?
1728.
13 तू सांग.
2197.
14?
2744.
15 आराध्या.
15, 3375.
राईट. 31चा वर्ग सांग बरं तू.
31.
31.
961.
Very good. संख्या तुम्ही पाठ केल्यात, बरोबर आहे?
हो.
तर आता आराध्या मला त्रिकोणी संख्या सांगते. हां, त्रिकोणी.
1, 3, 6, 10, 15, 21, 28.
36, 45, 55, 60, 75, 91.
Very good. आता हो काही शिवानी का? शिवन्या सांगते आता जोडमूळ संख्या सांगते बघा.
3, 5, 5, 7, 11, 13, 17, 19, 29, 31, 41, 43, 47, 41, 43, 59, 61, 71, 73.
41, 43, Very good. आता हो का मूळ संख्या ईश्वरी सांगते बघा.
2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 29, 31, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73.
79.
79, 83, 89, 97.
Very good. आता हो का ही मूळ संख्या ही बी सांगते बघा जान्हवी.
2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 29, 31, 41, 43, 59, 61, 71, 71, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97.
31 37 राहिली होती. हां, 31 37. Very good. 1 ते 100मध्ये जान्हवी जोडमूळ संख्या किती आहेत?
13, 8 आहे.
8. त्रिकोणी संख्या किती आहेत 1 ते 100मध्ये?
18.
1 ते 100मध्ये 13.
13.
सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती आहे?
4.
4. सर्वात मोठी मूळ संख्या? मूळ संख्या
4, 97.
राईट. सर्वात लहान मूळ संख्या?
2.
विषम मूळ संख्या?
3.
ठीक आहे. 1 ते 100मध्ये किती अंक आहेत?
192.
राईट. कळायला? एक किती वेळा येतो? एक.
11. 11.
एक 21 वेळा.
21 वेळा.
शून्य किती वेळा येतो?
11.
शून्य.
11.
शून्य 11 वेळा. आणि बाकीचे अंक किती वेळा येतात?
11. 1, 2 वेळा. 20 वेळा.
ठीक आहे, चांगलं सांगितलं आहे. आणि कसोट्या पाठ आहेत, किती पाठ आहेत? 10, 5, 10, 11.
10.
बरं, दोनची कसोटी सांग.
ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्यांना 2ने निशेष भाग जातो.
आराध्या कसं काय? तीनची कसोटी सांग.
दिलेल्या सर्व अंकाच्या बेरजेस 3ने निशेष भाग जातो.
बर, तीनच्या पटीत आल्यास तीनने निशेष भाग जातो. चारची काय म्हणले?
ज्या संख्येच्या एकक व एक दशक स्थान एकक व दशक स्थानी 0 0 अथवा असेल तर तिला 4ने निशेष भाग जातो.
दशक आणि मिळून शून्य किंवा एकक व दशक स्थानांनी मिळून हां जी संख्या बनल ती चारच्या पटीत असेल पाड्यात तर तिला चारने जातो. पाचची काय म्हणली? पाचची सोपी.
ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 व 5 असेल तर तिला 5ने निशेष भाग जातो.
एकच स्थानी सहाची काय म्हणते?
ज्या संख्येला 2 व 3ने भाग जातो तिला सहाने निशेष भाग जातो.
2 3. Very good. सातची कसोटी नाही, आठची. हा, आठची सांग.
ज्या संख्या एकक, दशक व शतक शून्य शून्य अथवा असेल तर तिला आठने निशेष भाग जातो.
स्थानांनी मिळून. तीन शून्य किंवा एकक, दशक, शतक स्थानांनी जी संख्या बनती तिला जर आठनं निशेष भाग गेला तर सगळ्या संख्येला आठने भाग जातो. व्हेरी गुड, चांगल्या पद्धतीनं उत्तर दिलेत. सर्वांचं अभिनंदन. बसा खाली.